आमदार साहेब आले होते पंधरा वीस मिनटा अगोदर त्याच्यानंतर आम्ही खऱ्या अर्थाने पेशंटला भेटण्यासाठी आलो आणि नंतर अर्धी बाई टास्क चालू असतानाच त्यांना मी खऱ्या अर्थाने जॉईन झालेलो आहे तुम्ही बऱ्याच दिवसांत दोघे एकत्र आहात बऱ्याच दिवसांना बऱ्याचशा कार्यक्रमांमध्ये आमची दोघांची भेट होते तुमच्या खासगी बैठकांचं मला सांगू मुद्दा खासगी ना बैठका नाही सांगत एक विविध कार्यक्रम लग्न असतील कुणा आमचे संबंध तुमचे जे मित्र आहेत त्या मित्र परिवारामधून भावी आमदार म्हणून स्टेटस ठेवले जातात त्या प्रकारच्या पोस्ट टाकले जातात सोशल मीडियावर त्याबाबत काय सांगा तुम्ही इच्छुक आहात नाही आहात आमदार की लढवणार आहात नाही लढवणार नक्की काय खऱ्या अर्थाने तर जाहीर सांगण्याचा विषय पहिल्यांदाच आला मी महाविकास आघाडीचं काम पवारसाहेबांच्या गटाचं मी काम करतो मी त्यांचं हे काम करतो आणि ते करत असताना का कार्यकर्त्यांची इच्छा माझ्या तिकडे भाव माझ्या मित्रबरोबरची इच्छा हे असणं स्वाभाविक आहे सत्यशील इच्छुक आहात परत तुम्ही नाही सगळेच आहेत तुम्ही तालुक्यात बघितलं तर ता एक सोळा सतरा आमदार बावी आमदार म्हणून जनतेने सांगितलं तर जनतेने सांगितलं तर शंभर टक्के जनता म्हणाली तर आता अतुल बँकेने तुमच्या चवळीक वाढली त्यांना जवळ घेण्याचा प्रयत्न तुम्ही सोबत प्रयत्न त्यांनाच नाही सर्वांना जवळ घेण्याचा प्रयत्न करतोय आपल्याला सगळ्यांनी एकत्र घेऊन जाण्याचा नेहमीच माझा प्रयत्न राहिला आणि पुढेही राहील